हॅलो एव्हरीवन, marathi pragatiमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. टाईप टू डायबिटीज हा सर्वत्र आढळणारा अतिशय कॉमन असा डिसीज झालेला आहे. भारतात तर टाईप टू डायबिटीजचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे, परंतु बऱ्याचशा रुग्णांना हे माहीतच नसतं की त्यांना डायबिटीज आहे.
मधुमेह हा असा आजार आहे ज्यामध्ये पेशंटच्या शरीरातील रक्तामधील साखरेचे प्रमाण हे अतिप्रमाणात वाढलेले असते. जसे आपण मागील व्हिडिओमध्ये डिस्कस केलं, आपल्या शरीरात ग्लुकोज किंवा साखर हे एनर्जी तयार करण्यासाठी उपयोगात येत असतं, पण ज्यांना डायबिटीज असतो त्यांच्या शरीरात ही साखर एनर्जीमध्ये कन्वर्ट होत नाही आणि त्यामुळे अशा पेशंटच्या शरीरात साखरेचे प्रमाण अतिप्रमाणात वाढलेले असते.
जर मधुमेहाच्या पेशंट्समध्ये रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात आणि दीर्घकाळापर्यंत वाढलेली असेल तर आपल्या शरीरातील बरेचसे महत्त्वाचे ऑर्गन्स या एलिव्हेटेड ब्लड शुगरला एक्सपोज होतात आणि डायबिटीज पेशंट्समध्ये कॉम्प्लिकेशन्स अगदी लवकर दिसून येतात. त्यामुळे आजच्या सेशनमध्ये आपण रक्तातील साखरेच्या पातळीनुसार डायबिटीजच्या वेगवेगळ्या स्टेजेस आणि त्यामध्ये आढळणारे लक्षणं डिस्कस करणार आहोत. पुढे जाण्याआधी नॉर्मल ब्लड शुगर लेवल्स किती असतात हे जाणून घेणे महत्त्वाचे असते. आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी ही वेगवेगळ्या कारणांनी अफेक्ट होऊ शकते, जसे की आपण दिवसभरात काय खातो, दिवसभरात आपण कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करतो, या सर्वांचा परिणाम आपल्या ब्लड शुगर लेवलवर होऊ शकतो. त्यामुळे नॉर्मल ब्लड शुगर लेवल्स काय आहे आणि किती असतात हे जाणून घेणं महत्त्वाचे आहे. जर तुमची फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही सत्तर ते नव्याण्णव मिलीग्रॅम पर डी एल या रेंजमध्ये असेल तर ती normal fasting blood sugar level consider केल्या जाते. त्याचप्रमाणे तुमची जेवणानंतरची दोन तासानंतरची ब्लड शुगर लेवल जर एकशे चाळीस मिलीग्रॅम पर डी एलपेक्षा कमी असेल तर ती normal blood sugar level consider केल्या जाते. यानंतरची नेक्स्ट स्टेज म्हणजे प्री डायबेटिक स्टेज. यामध्ये ब्लड शुगर लेवल ह्या नॉर्मल लेवलपेक्षा थोड्या वाढलेल्या असतात, पण त्यांची लेवल इतकी वाढलेली नसते की आपण पेशंट्सला टाईप टू डायबिटिक म्हणून क्लासिफाय करू शकतो. डायबिटीज स्टेज ही अतिशय महत्त्वाची अशी स्टेज आहे, कारण या स्टेजमध्ये जर आपण व्यवस्थित स्टेप्स घेतल्या, प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घेतले किंवा लाईफस्टाईल चेंजेस केले तर आपण डायबिटीज पूर्णपणे रिव्हर्स करू शकतो किंवा त्यातले कुठलेही साईड इफेक्ट्स होण्याच्या आधीच आपण त्याला थांबवू शकतो. प्री डायबिटीज किंवा बॉर्डरलाईन डायबिटीज होण्याची वेगवेगळी रिस्क फॅक्टर्स आहेत. त्यातला सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे ओबेसिटी, पंचेचाळीस नंतरचं एज, तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला डायबिटीज असेल तर, तुम्ही फिजिकल एक्सरसाइज एवढ्या करत नसाल तर, आणि तुम्हाला प्रेग्नन्सीच्या दरम्यान डायबिटीज झाला असेल तर, हे सगळे रिस्क फॅक्टर्स एखाद्या व्यक्तीला प्री डायबिटिक स्टेजमध्ये घालण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात.
प्री डायबेटिक रुग्णांमध्ये कुठल्याही प्रकारचे सिम्पटम्स म्हणजेच लक्षणे दिसून येत नाही आणि याचे डायग्नोसिस ब्लड शुगर लेवलवरून करता येते. जर कुणाची फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही शंभर ते एकशे पंचवीस मिलीग्रॅम डी एल या रेंजमध्ये असेल आणि त्यांची जेवणानंतरची दोन तासानंतरची ब्लड शुगर लेवल एकशे चाळीस ते एकशे नव्याण्णव मिलीग्रॅम पर डी एल या रेंजमध्ये असेल तर त्यांना प्री डायबेटिक स्टेजमध्ये कॅटेगराईज किंवा डायग्नोज केलं जातं. यानंतरची जी स्टेज दिसून येते ती म्हणजे type two diabetes. Type two डायबिटीजमध्ये insulin पुरेसे प्रमाणात सिक्रेट होत नाही किंवा सिक्रेट झालेले इन्सुलिन योग्य प्रमाणात काम करू शकत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांना टाईप टू डायबिटीजचे सिम्पटम्स अर्ली स्टेजेसला दिसून येत नाही, पण काही दिवसांनी जसजसा डिसीज प्रोग्रेस होत राहतो साइन्स अँड सिम्पटम्स दिसायला लागतात, जसे की एक्सेसिव्ह तहान लागणे, वारंवार लघवीला जाणे, खूप थकवा येणे, डोळ्यावर विजन प्रॉब्लेम्स दिसून येणे. त्यामुळे टाईप टू डायबिटीजची लवकरात लवकर निदान करणे आणि त्याचं मॅनेजमेंट करणे अतिशय महत्त्वाचे असते, जेणेकरून आपण पुढे होणारे कॉम्प्लिकेशन्स अवॉइड करू शकू आणि आपलं क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह करू शकू. या स्टेजमध्ये सुद्धा डायग्नोसिस ब्लड टेस्टद्वारे केल्या जातं. जेव्हा दोन सेपरेट टेस्टिंगमध्ये फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही एकशे सव्वीस मिलीग्रॅम डी एल किंवा त्याच्यापेक्षा जास्त येते आणि जेवणानंतरची दोन तासानंतरची शुगर लेवल ही दोनशे मिलीग्रॅम पर डी एल याच्यापेक्षा जास्त येते, तेव्हा टाईप टू डायबिटीजचे निदान पक्के होते. यानंतरची डायबिटीजमध्ये दिसून येणारी स्टेज म्हणजे ॲडव्हान्स डायबिटीज. या स्टेजमध्ये टाईप टू डायबिटीज पेशंट्समध्ये रक्तातील साखरेची पातळी अतिप्रमाणात आणि दीर्घकाळापर्यंत वाढलेली असल्यामुळे वस्क्युलर डॅमेजेस म्हणजे ब्लड वेसल्सला डॅमेज होऊन शरीरातील वेगवेगळ्या महत्त्वाच्या ऑर्गन्समध्ये कॉम्प्लिकेशन्स दिसून येतात, जसे की डोळ्यांमध्ये विजन लॉस, ग्लाउकोमा, कॅट्रॅक्ट, किडनीचे प्रॉब्लेम, त्याचप्रमाणे हार्ट अटॅक्स आणि स्ट्रोकचे सुद्धा प्रमाण अशा पेशंट्समध्ये वाढू शकते. टाईप टू डायबिटीजचे निदान झाल्यानंतर according to American Diabetic Association, diabetic patient should maintain their target blood sugar level. तर त्यामध्ये फास्टिंग ब्लड शुगर लेवल ही ऐंशी ते एकशे तीस मिलीग्रॅम डी एल असायला पाहिजे आणि जेवणानंतरची ब्लड शुगर लेवल ही एकशे ऐंशीच्या खाली असायला पाहिजे. जेव्हा लाँग टर्मपर्यंत ह्या ब्लड शुगर लेवल मेंटेन केल्या जात नाही किंवा हे गोल अचीव्ह केल्या जात नाही, अशा पेशंट्समध्ये ॲडव्हान्स कॉम्प्लिकेशन्स दिसायला लागतात. त्यामुळे डायबिटीसचे लवकरात लवकर डायग्नोसिस, त्याचप्रमाणे रक्तातील साखरेची पातळी मेंटेन करणं अतिशय महत्त्वाचं असतं, जेणेकरून डायबेटिक पेशंट्स हे कॉम्प्लिकेशन्स होण्यापासून टाळू शकतील.
डायबिटीजचे लवकरात लवकर निदान केल्याने आणि लाईफस्टाईल चेंजेस केल्याने ब्लड शुगर लेवल मेंटेन करता येते आणि त्याचप्रमाणे सगळे कॉम्प्लिकेशनसुद्धा प्रिव्हेंट करता येतात. त्यामुळे डायबिटीजविषयी जास्तीत जास्त माहिती क- गोळा करा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि योग्य ते डेली रुटीन चेंजेस तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये घडवून आणा. आजच्या सेशनमध्ये एवढंच. तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या सेशनपर्यंत. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा.